नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. कोणताही उपाय करताना किंवा सेवा करताना ती आपण कशासाठी करतोय. आता उपाय तर भरपूर आहेत, सेवा तर भरपूर आहेत, पण तो आपण कशासाठी करतोय हे तो उपाय करत असताना आपण इंटेन्शन देणं महत्वाचं आहे की मी ह्या ह्या गोष्टीसाठी हा उपाय करत आहे, तरच त्याचा रिझल्ट जो असतो तो आपल्याला मिळत असतो. फक्त आपण उपाय ऐकतो आणि हा चला असं सांगितलंय असं केलं, मग तुम्हाला त्याचा रिझल्ट मिळणार नाही. कारण का की तो उपाय करत असताना तुम्ही इंटेन्शनच दिलं नाही की तो उपाय तुम्ही कशासाठी करताय. त्याच पद्धतीने श्रावण महिन्यातल्या चारही सोमवारी पाचही सोमवारी वेगवेगळी शिवामुठ असते. ती शिवामुठ फक्त हा चला ही शिवामुठ सांगितलेली आहे घ्या आणि ही अर्पण करा, पण ती शिवामुठ का अर्पण करायची आहे, ती कशी अर्पण करायची आहे, ती अर्पण करताना कोणता मंत्र बोलायचा आहे, त्याचबरोबर ती अर्पण करत असताना इंटेन्शन आपल्याला काय द्यायचं आहे, जेणेकरून आपण हे शिवामुठ व्रत, हे श्रावणी सोमवारचं व्रत करतो याचा लाभ आपल्याला मिळावा, हे माहीत असणं गरजेचं आहे. कारण हे जर माहीत झालं तर तो भाव जो आहे, हा उपाय करताना पूजा करताना तो भाव जो आहे तो आपल्या मनामध्ये उत्पन्न होईल आणि मग ह्या श्रावणी सोमवारचं जे काही तुम्ही पूजा पाठ सेवा कराल त्याचं फळ तुम्हाला मिळेल. आणि हा व्हिडिओ बघितल्यानंतर तो भाव उत्पन्न होण्यासाठी 100% तुम्हाला मदत होईल. कारण शिवामुठ कोणती अर्पण करायची आहे आणि ती का अर्पण करायची आहे, त्यासोबत कोणता मंत्र म्हणायचा आहे, अगदी संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि खूप काही तामझाम नाही, साध्या सोप्या पद्धतीने ज्या पद्धतीने मी करते किंवा करणार आहे तेच मी तुम्हाला सांगणार आहे. तर उद्या आहे श्रावण महिन्यातील पहिला सोमवार. सोमवार तुमच्याकडे वेळ असेल आणि तुम्हाला शक्य असेल, तुमचे मिस्टर जे आहेत व्यसन करतात किंवा घरात मुलं ऐकत नाहीत वगैरे, आजारी व्यक्ती आहे, बाधित व्यक्ती आहे, तर उद्याच्या दिवशी तुम्ही आवर्जून रुद्राभिषेक जो आहे तो घरच्या घरी करण्याचा प्रयत्न करा. रुद्राभिषेक आवर्जून करा. रुद्राभिषेकासाठी 1 ते 1.25 तास 1.5 तास तुमच्या शेवटी वाचनाच्या स्पीडवर आहे, याच्यानुसार तुम्हाला वेळ लागू शकतो. असेल वेळ तर तुम्ही नक्कीच करा, पण ठीक आहे तुम्हाला रुद्राभिषेक करण्यासाठी वेळ नाहीये तर उद्याच्या दिवशी काय करायचं आहे, साध्या सोप्या पद्धतीने आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये जी शिवलिंग आहे, जी महादेवाची पिंड आहे, आता ती पारदच असावी का, ती अशीच असावी का, तशीच असावी का, बघा तुमच्या देवघरामध्ये जी कोणती महादेवाची पिंड आहे ती चालेल. आता माझ्या घरी पितळेची आहे, तर तुमच्याकडे पारद असेल किंवा कोणती असेल ती चालेल. फक्त नियम काय असतो की देवघरामध्ये शिवलिंग ठेवताना त्याची जी जलधारी असते, जिथून पाणी जात असतं, ती जी दिशा असते, जो निमुळता भाग असतो तो उत्तर दिशेला येईल याची काळजी घ्यायची असती. कारण पाणी जे वाहतं ती जी महादेवाचं ती जी दिशा असते ती उत्तर दिशेला तोंड करून ठेवायचं असतं.
या पद्धतीने. आणि जे शिवलिंग आहे, जी महादेवाची पिंड आहे, ती नाग विरहित असावी. त्याच्यावर नाग असलेलं शिवलिंग जे आहे ते आपल्या देवघरात कधीही ठेवू नये आणि नंदी सोबत नंदी महाराज सुद्धा देवघरामध्ये आपल्याला ठेवायचे नसतात. ही महत्वाची गोष्ट. आता उद्याची पहिल्या सोमवारची जी शिवामुठ आहे ती तांदुळाची आहे. आता शिवामुठ आपण का अर्पण करतोय याच्या मागे एक पौराणिक छोटीशी अगदी 1 मिनिटाची कथा आहे. ही आवर्जून म्हणजे तुम्ही बघा, तुमच्या लक्षात येईल की आपण शिवामुठ का अर्पण करतोय आणि उद्या ती अर्पण करताना ह्या गोष्टी तुमच्या लक्षात येतील आणि बरोबर मग ते इंटेन्शन वगैरे ठेवून तुम्ही शिवामुठ अर्पण कराल. आटपाट नगर होतं, तिथे एक राजा होता. त्या राजाला 4 सुना होत्या, 3 आवडत्या, एक नावडती होती. आवडत्या सुनांना तो चांगल्या चांगल्या वस्तू आणून देत असे आणि नावडतीला जेवायला उष्ट खरकट, नेसायला जाडे भरडे, राहावयास गुरांचे घर आणि गुराख्याचे काम देत असे. पुढे श्रावण मास आला. पहिला श्रावणी सोमवार आला. त्या दिवशी त्या नावडतीची नागकन्येशी आणि देवकन्येशी भेट झाली. ते कुठे जात आहेत अशी विचारणा केल्यावर कळालं, महादेवाच्या देवळात शिवामुठ व्हायला जात आहेत. नावडतीने विचारलं, त्याने काय होतं? भक्ती होते आणि इच्छित कार्य सिद्धीस जातं, मुलं बाळं होतात, नावडती माणसं आवडती होतात, वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद मिळतो. यानंतर नागकन्या आणि देवकन्येने नावडतीला विचारलं, तू कोणाची कोण? नावडतीने सांगितले, राजाची सून, मी देखील तुमच्यासोबत येते. नावडती त्यांच्याबरोबर देवळात गेली. नागकन्या आणि देवकन्या वसा वसू लागल्या. नावडतीने विचारलं, काय बोलताय? तेव्हा त्यांनी सांगितलं, शिवामुठीचा वसा वसतो आहोत. या वसाला नेमकं काय करावं? मूठ चिमूट तांदूळ घ्यावे, शिवराई सुपारी घ्यावी, गंध फूल घ्यावं, 2 बेलाची पाने घ्यावी, मनोभावे पूजा करावी, हाती तांदूळ घ्यावे आणि म्हणावे, शिवा शिवा महादेवा, माझी शिवामुठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा, नंदा जावा भ्रतारा, नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असे म्हणून तांदूळ वाहावेत. संध्याकाळपर्यंत उपवास नाही निभावला तर दूध प्यावं. संध्याकाळी आंघोळ करावी, देवाला बेल वाहावा आणि मुकाट्यानं जेवण करावं. हा वसा 5 वर्ष करावा. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्या तीळ, तिसऱ्या सोमवारी मूग, चौथ्या सोमवारी जव, पाचव्या सोमवारी सातू शिवामुठी करता घ्यावे. पहिल्या सोमवारी सगळं साहित्य नागकन्या आणि देवकन्येने दिलं आणि दुसऱ्या सोमवारी नावडतीस घरून आणायला सांगितलं. त्या दिवशी तिने मनोभावे पूजा केली. संपूर्ण दिवस उपवास केला. जावानंदांनी उष्टमाष्ट पान दिलं, ते तिने गाईला घातलं. शंकरांची आराधना केली आणि दूध पिऊन झोपून राहिली. पुढे दुसरा सोमवार आला. नावडतीने घरातून सर्व सामान घेतलं. पुढे नागकन्येबरोबर जाऊन मनोभावे पूजा केली आणि शिवा शिवा महादेवा, माझी शिवामुठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा, नंदा जावा नावडती आहे आवडती कर रे देवा, असे म्हणून तीळ वाहिले. संपूर्ण दिवस उपवास केला. शंकराला बेल वाहिलं, दूध पिऊन निजून राहिली. संध्याकाळी सासऱ्याने विचारलं, तुझा देव कुठे आहे? नावडतीने सांगितले, माझा देव लांब आहे, वाटा कठीण आहेत, काटे कुठे आहेत, साप वाघ आहेत, तेथे माझा देव आहे.
पुढे तिसरा सोमवार आला. पूजेचं सामान घेतलं, देवाला जाऊ लागली. घरची माणसं मागे जाऊ लागली. नावडती तुझा देव दाखव म्हणू लागली. नावडतीला रोजचा सराव होता, तिला काही वाटलं नाही, परंतु सर्वांना पुष्कळ काटेकुटे लागले. नावडतीची दया आली. आजपर्यंत रानात कशी येत असेल कोण जाणे. नावडतीला चिंता पडली. देवाला प्रार्थना केली. देवाला तिची करुणा आली. नागकन्या देवकन्यांसह वर्तमान देऊळ सुवर्णाचं झालं. रत्नजडिताचे खांब झाले. सगळ्यांनी देवाचं दर्शन घेतलं. नावडती पूजा करू लागली. गंधफूल वाहू लागली. नंतर शिवामूठ घेऊन शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा नंदा जावा, नावडती आहे आवडती कर रे देवा, असे म्हणून शिवाला वाहिली. राजाला मोठा आनंद झाला. नावडतीवर प्रेम वाढले. दागिने घालायला दिले. खुंटीवर पांगोट ठेवून तळे पाहायला गेले. नावडतीची पूजा झाली. पूजा झाल्यावर सर्व बाहेर आले. राजा परत आला. माझं पागोट देवळी राहिलं, घेऊन येतो म्हणाला. देवाजवळ आला. देऊळ अदृश्य झालेलं होतं. तेथे एक लहान देऊळ होतं आणि एक पिंड होती. त्यावर नावडतीने केलेली पूजा होती. जवळ खुंटीवर पागोट होतं, ते घेऊन ते बाहेर आले. सुनेला विचारू लागले, हे असं कसं झालं? सुनेनं सांगितलं, माझ्या गरिबाचा हाच देव. मी देवाला प्रार्थना केली, त्यामुळे त्याने तुम्हाला दर्शन दिलं. सुनेमुळे देव भेटला म्हणून तिला पालखीत घालून घरी नेलं. नावडती होती ती आवडती झाली. जसा तिला शंकर प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा सर्वांना हो. ही 60 उत्तराची कहाणी, 5 उत्तरी सुफळ संपूर्ण. अशी ही शिवामुठ वाहण्यामागे कथा आहे. आता आपल्याला लक्षात आला असेल आणि हा भाव ठेवून आपण शिवामुठ जी आहे ती अर्पण करायची आहे. उद्या महादेवाच्या पिंडीवर रुद्राभिषेक नसेल शक्य तर सुरुवातीला पाण्याने, त्यानंतर दुधाने आणि परत स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर देवघरामध्ये शिवलिंग ठेवायचं. पांढरं भस्म जे असतं ज्याला आपण इबूत म्हणतो तर ते शिवलिंगावरती अर्पण करायचं. त्यानंतर वस्त्रमाळ म्हणजे कापसाची माळ अर्पण करायची. आपण ही महादेवाला अर्पण करतोय, महादेवाला कुंकू जमत नाही म्हणून बिना रंगवलेली साधीच फक्त वस्त्रमाळ बनवायची, ती रंगवायची नाही, अशी वस्त्रमाळ शिवलिंगाला गोल अर्पण करायची. त्यानंतर बेलपत्र 1 असेल, 108 असेल, 5 असेल, 7 असेल, जे काही बेलपत्र असतील ते बेलपत्र आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे, शिव अष्टोत्तर नामावली म्हणायची आणि हे जे बेलपत्र आहे ते शिवलिंगावरती अर्पण करायचं. आणि त्यानंतर आपल्याला पहिली शिवामूठ जी आहे तांदूळाची, ती तांदूळ थोडेसे एका वाटीत प्लेटमध्ये घ्यायचे, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी स्प्रिंकल करायचं, पाणी शिंपडायचं, कारण शिवामूठ कोरडी वाहू नये असं म्हणतात. ते थोडेसे तांदूळ ओले करून घ्यायचे, आपल्या मुठीमध्ये पकडायचे आणि जसं आपण मुठीतून खाली बघा काही धान्य वगैरे सोडतो तर मुठीत धरून शिवलिंगाच्या वर आपली मूठ धरायची. इथे तुम्हाला दिसत असेल पिक्चरमध्ये असं. आणि शिवामूठ जी आहे ती थोडी थोडी करत आपल्याला शिवलिंगावरती सोडायची आहे आणि ही सोडत असताना शिवामूठ तुम्हाला मी जो मंत्र सांगितला आता तो मंत्र म्हणायचा आहे. परत एकदा तुम्हाला मंत्र सांगते. शिवा शिवा महादेवा माझी शिवामुठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा नंदा जावा भ्रतारा नावडतीची आवडती कर रे देवा. हा जो मंत्र आहे तो म्हणायचा आहे आणि शिवामुठ अर्पण करायची आहे. शिवामुठ अर्पण करून झाल्यानंतर महादेवाची आरती जी आहे ती आरती आपल्याला करायची आहे आणि त्यानंतर आसन सोडायचं आणि संध्याकाळी जी दिवे लागण्याची वेळ असते, जो प्रदोष काळ असतो त्यावेळेला आवर्जून सोमवारच्या दिवशी शिवलीलामृतातील 11व्या अध्यायाचं पठण करायचं आहे. तुम्हाला हे जर शक्य नसेल, तुमच्याकडे 11व्या अध्यायाचं पुस्तक नाहीये, तर तुमच्याकडे शिवलीलामृत ग्रंथ असेल तर त्याच्यातून तुम्ही 11व्या अध्याय वाचू शकता. पण माझ्याकडे सेपरेट 11व्या अध्यायाचं पुस्तक आहे आणि तुम्हाला जिथे पुस्तकं वगैरे धार्मिक ग्रंथ वगैरे मिळतात तिथे मिळून जाईल, ते तुम्ही घेऊ शकता. किंवा उद्याच्या सोमवारी जर तुमच्याकडे नाहीये, अर्जंटमध्ये तुम्हाला कुठे मिळालं नाही, तर तुम्ही गुगलवर टाका शिवलीलामृतातील 11व्या अध्याय, तो तुम्ही पठण करू शकता. आणि शक्य नसेल तर अगदी एक माळ तुम्ही रुद्राक्षाच्या माळीवर तुम्ही एक माळ ओम नमः शिवाय या मंत्राचा जप केला तरी चालेल. सोमवारचा उपवास कसा करायचा, काय खायचं काय नाही, कधी सोडायचा याबद्दलचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आलेला आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने सांगितले आहे, ते तुम्ही करू शकता. श्री स्वामी समर्थ.